नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहत आहात CL माझा. कामात सुधारणा करू, आवश्यक ठिकाणी आठवड्यात दुरुस्ती करू असे आश्वासन ठेकेदाराने देऊन महिना संपला तरी अजून कोणतीच हालचाल नसल्याने तिलारी-गारगोटी रस्त्याच्या मुजोर ठेकेदाराला पाठबळ कोणाचे असा संतप्त सवाल जनतेकडून चर्चेला जात आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी तिलारी-गारगोटी राज्य महामार्गाचे काम अंदाजपत्रकानुसार होत नसल्याचा आरोप करत जाब विचारला होता. यावेळी संबंधित ठेकेदाराचे अधिकारी IE गौरव शर्मा यांना धारेवर धरले. अंदाजपत्रकानुसार रस्त्याचे काम झाले का याची विचारणा करण्यात आली. त्याचबरोबर संबंधित रस्त्याच्या कामाचा सार्वजनिक बांधकाम विभागाकडे सादर केलेला अहवालही दाखवण्यास असमर्थता दर्शवली. त्याचबरोबर या रस्त्याच्या कामावर असणाऱ्या सुपरवायझरच्या शैक्षणिक अर्हतेविषयी देखील विचारणा करण्यात आली. यावेळी देखील संबंधित व्यक्तीकडून उडवाउडवीची उत्तरे मिळाली. सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता इफ्तार मुल्ला यांच्या समोरच वेगवेगळ्या ठिकाणी कामाची पाहणी केली असता कामाचा दर्जा योग्य नसून रस्त्याची जाडी देखील नियमानुसार नसल्याचे शर्मा यांनी मान्य केले. तसेच करारात नमूद केल्याप्रमाणे कामाचा दर्जा तपासणीसाठी आवश्यक प्रयोगशाळाही नसल्याची माहिती समोर आली आहे. त्यावेळी आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांच्या समोर येणाऱ्या 8 दिवसात आवश्यक रस्ता दुरुस्ती व काम सुरू करणार असल्याचे ठेकेदाराकडून सांगण्यात आले होते. पण त्याला महिना उलटला तरी ठेकेदाराकडून अजून कोणतीच हालचाल दिसत नाही. त्यामुळे इतक्या मोठ्या रस्त्याचे काम निकृष्ट व अंदाजपत्रकानुसार नसताना देखील याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष कसे असा संतप्त सवाल नागरिकांतून विचारला जात आहे. तेव्हा अशा मुजोर ठेकेदाराला पाठबळ कोणाचे अशी चर्चा देखील होताना दिसत आहे.